नवापूर शहरात एटीएम फोडणा या पाच आरोपींना पोलिसांनी शिताफीने जेरबंद केले. नवापूरमध्ये पोलीस कॉन्स्टेबल किशोर वळवी यांनी दाखवलेल्या अतुलनीय धाडसामुळे एटीएम मध्ये होणारी मोठी चोरी टळली असून या प्रकरणात पाच आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली, ज्यामुळे पोलीस दलाच्या कामगिरीची सर्वत्र प्रशंसा होत आहे. ही थरारक घटना रात्री दोन वाजेच्या सुमारास गांधी पुतळ्यासमोर घडली. गस्त घालणारे पोलीस कॉन्स्टेबल किशोर वळवी यांना एटीएममध्ये संशयास्पद हालचाली दिसून आल्याने त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असता एक चोरटा एटीएम फोडण्याचा प्रयत्न करत असल्याचे आढळले. पोलिसांना पाहताच त्याने पळ काढला. मात्र किशोर वळवी यांनी त्याचा फिल्मी स्टाईलने पाठलाग करत त्याला पकडले. या चोरट्याला ताब्यात घेतल्यानंतर केलेल्या चौकशीतून त्याला मदत करणारे चार साथीदारांची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारावर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी त्वरित शोधमोहीम सुरू केली. पोलिसांनी शहराच्या वेगवेगळ्या भागांतून इतर चारही चोरट्यांना शोधून काढले आणि अटक केले. या कामगिरीमुळे नवापूरमध्ये एटीएम चोरणाऱ्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश झाला आहे. पोलीस कॉन्स्टेबल किशोर वळवी यांच्या धाडसाचे आणि पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकाच्या सतर्कतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. या यशस्वी कारवाईमुळे नवापूर पोलिसांनी शहराची सुरक्षितता सुनिश्चित केली.